वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी कमीत कमी परमेश्वराच्या चिंतनाचा आपण केलेल्या पाप पुण्याचा हिशोब देण्याकरता लोक जातात त्याही ठिकाणी ते टीका करताना जर इतक्या खालच्या पातळीवरती करत असतील तर ते काय चांगलं नाही खरं तरी मग म महेंद्र थोरवे असतील महेंद्र दलवे असतील भरतशेठ गोगावले असतील यांना थोडासा गर्व झालेला आहे मागच्या वेळेला जो काय उद्धव ठाकरेंच्या सरकारची पडझड झाली त्याच्यामधले मेन हिरो आम्ही आहोत अशा पद्धतीचा एक त्यांचा स्वतःचा मत बनलेला आहे आणि त्या मताने आता पुन्हा देवेंद्र फडणवीसचा सरकार आम्ही पाडू शकतो अशा एका कुत्सित हेतूने हे तिन्ही लोक आता काहीतरी जिल्ह्यामध्ये आम्ही घडवतोय महाराष्ट्रात घडवतोय अशा पद्धतीने पाहतात थोडे दिवस थांबा ते भावाचे नाही झाले तर तुम्ही कोणाचे नाही होणार ते थोड्या दिवसामध्ये समजेल त्याला काय मोठं हे नाही कारण मागचं सरकार ह्याच्यामध्ये पाडण्यामध्ये आपला हात होता आता आता, आता आपला कशा का, कशात हात आहे हे सुद्धा आपल्याला समजतंय खरं तर आदिती तटकरे पालकमंत्री आहे त्याच्यामुळं सुनील तटकरेंवर आरोप करण्याचं काही कारण नाही आरोप करायचंच असेल महेंद्र दवी बोलतात आता था म्हाताऱ्यांनी थांबा मग आदिती तरुण आहे अजून वायानी मग थांबायचं झालं तर आता महेंद्र दळवी महेंद्र थोरवे आणि गोगावले यांनी थांबायला पाहिजे आणि यांचा खरं तर था था। पालकमंत्री मंत्री हा वाद नाही याच्यामध्ये काहीतरी राजकारण मोठा असेल आणि त्याच्यामध्ये या तिन्ही लोकांची कैपेन निगाय आणि पे, पे निशाणा अशा पद्धतीचा राजकारण आज जिल्ह्यामध्ये चाललंय काय जे ज्याच्या कार्मा धर्माने सगळे मारतात त्यामुळे इशारा देण्यासारखा काय याच्यामध्ये काय नाही आहे आपण जितका वाईट करू तितका परमेश्वर आपला वाईट करतो त्यामुळं यांना इशारा देण्याचं काय तत्करीने आम्हाला कधी कोणाला तरी वाईट बोला असं कधी शिकवलं नाही सुसंस्कृत राजकारणात आम्हाला घडवले त्यामुळं आम्ही कोणाच्या विषयी त्यांनी जरी किती खालच्या पातळीवर टीका केली असली तरी आमची पातळी सोडून आम्ही कोणावरही टीका करू नये अशा पद्धतीचाच आमचा नेते सुनील तटकरे असतील आदित्य असेल अनिकेत असेल या तिघांचा आम्हाला नेहमी कटक्ष असतो हो की तुम्ही शक्यतो कोणावरती टीका करताना खालच्या पातळीवर करू नये आणि त्या पद्धतीने आम्ही सगळे कार्यकर्ते वागतो Gracias. <coughs>